नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील तुरीचे ताजे बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती सिल्लोड आवक आलेली पाच क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये. बाजार समिती देवणी आवक आलेली एक्कावन्न क्विंटलची, किमान दर आहे सात हजार सहाशे एक रुपये, कमाल दर आहे आठ हजार एक रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे एक रुपये. बाजार समिती शेवगाव जात आहे पांढरा, आवक आलेली एकशे पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये. बाजार समिती शेवगाव बोधेगाव जात आहे पांढरा, आवक आलेली वीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर आहे सात हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये. बाजार समिती सिल्लोड आवक आलेली पाच क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये. बाजार समिती देवणी आवक आलेली एक्कावन्न क्विंटलची, किमान दर आहे सात हजार सहाशे एक रुपये, कमाल दर आहे आठ हजार एक रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे एक रुपये. बाजार समिती शेवगाव जात आहे पांढरा, आवक आलेली एकशे पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये. बाजार समिती बी एस के कृषी बाजार प्रायव्हेट लिमिटेड मेहकर, जिल्हा बुलढाणा, आवक आलेली सोळा क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे एकोणचाळीस रुपये. बा खाजगी बाजार किसान मार्केट यार्ड, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ, आवक आलेली तीन क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे एक्कावन्न रुपये. बाजार समिती Om Chaitanya multistate agro purpose cooperative society, जिल्हा अहमदनगर, आवक आलेली एकशे शहाण्णव क्विंटलची, किमान दर आहे सात हजार दोनशे रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे तूर बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.